नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
कोसारीत सोसायटी माजी चेअरमनचा धारदार सुरीने भरदिवसा खून, घटनेनंतर मारेकरी फरार. जत तालुक्यातील कोसारी येथील माजी सोसायटी अध्यक्ष शंकर अप्पांना तोरवे वयवर्ष 55 यांचा रविवारी भरदिवसा धारदार सुरीने भोसकून खून करण्यात आल्याची घटना कोसारी येथील मरिआई देवळाच्या शेजारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडली. ही घटना अनैतिक संबंधातून व जमिनीच्या वादातून घडली असावी अशी चर्चा आहे. शंकर तोरवे याचा धारदार सुरीने भोसकून एकाच वेळी 7 ते 8 वेळा वार करून खून करण्यात आलाय. 3 ठिकाणी छातीवर व बरकडी तसेच मांडीवर असे 4 ते 5 ठिकाणी वार करून खून करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच जत पोलीस ठाण्यातील कर्मचारी तातडीने पोहोचून घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. त्यानंतर सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास जत ग्रामीण रुग्णालयात मृतदेह शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. या खुनाच्या आरोपात स्थानिक 5 ते 6 मारेकऱ्यांचा सहभाग असावा असा अंदाज जत पोलिसांनी व्यक्त केलाय. अनैतिक संबंध व त्यातच जमिनीचा वाद हा बऱ्याच दिवसापासून पेटला होता. त्यातूनच ही घटना घडली असावी असं नातेवाईकांकडून सांगण्यात आलंय. खुनानंतर आरोपी फरारी झाले असून त्यांच्या शोधासाठी जत पोलिसांची 2 पथके तातडीनं रवाना करण्यात आली आहेत. त्यांच्या पश्चात पत्नी, 4 भाऊ, 1 मुलगा, 1 मुलगी असा परिवार असून मुलगा व मुलगी शिक्षण घेत आहेत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.